नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजिंचक स्टेटमेंट या विना शिक्षकांना अनुदान देण्यासाठी जे काही अफेर करून दिलेलं होतं या पत्रामध्ये नमूद केलं होतं की आम्ही कोणत्याही प्रकारचं अनुदान मागणार नाही या आझाद मैदानाच्या व्यासपीठावरून मी दादा यांना विचारू इच्छितो दादा या, या महाराष्ट्रातील जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांची एकूण संख्या आहे अठरा लाख तेरा हजार आणि यामध्ये शिक्षण विभाग असेल या शिक्षण विभागामध्ये कार्यरत कर्मचारी असेल एक्कावन्न हजार नऊशे सत्तर कोटी असेल या शिक्षण विभागामध्ये कार्यरत कर्मचारी असेल हजार नऊशे सत्तर कोटी असं असताना शिक्षणाच्या शिक्षणावर असेल किंवा वेतनावर असेल यावर होणारा खर्च आहे एकूण सदोतीस टक्के आणि सदोतीस टक्के खर्च दादा तुम्हाला बरोबर नाही म्हणतात तुम्हाला चालत नाही म्हणतात तर विधानसभेतील एकूण सदस्य संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि व्यस्त कोटी जातात एक्क्याऐशी कोटी एकोणपन्नास लाख यामध्ये प्रवास असेल वीस कोटी कार्यालय खर्च पंचवीस लाख एकूण एकशे चौदा कोटी चोवीस लाख फक्त या आमदारांच्या पगारावर खर्च होतो फक्त विधानसभा त्यानंतर परिषद या विधान परिषदेवर एकूण अठ्याहत्तर आमदार काम करतात आणि या आमदारांच्या जो होणारा खर्च आहे तो जवळपास होतो बत्तीस कोटी छत्तीस लाख एवढा खर्च होतो आणि जे सेवानिवृत्त आमदार असतील या आमदारांमध्ये जवळपास चारशे अख्यांची माझी आमदार आणि पाचशे ती पाचशेतील दिवंगत आमदार यामध्ये येतात अट्ठकीच्या घरामध्ये मग दादा तुम्हाला आम्ही विचारू इच्छितो जर जर जे प्रशासन चालवतात जे प्रशासनासाठी जबाबदार घटक म्हणून या शिक्षक वर्गाकडे पाहिलं जातं कर्मचारी वर्गाकडे पाहिलं जातं त्यांच्या वेतनावरचा खर्च तुम्ही काढता परंतु तुमच्या व्यतिद्यावरच्या खर्चाचा हिशोब कोण देणार हा हिशोब दादांनी दिला पाहिजे तुम्ही अर्थमंत्री आहात दादा जर या खर्च परवडत नाहीये तर तुमच्या पाचशे आमदारांना खर्च तुम्हाला कसा काय परवडतो याच उत्तर तुम्ही द्यावा निवडणूक आयोगाने निवडणूक लढवताना प्रत्येक आमदारला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं कि या प्रमाणामध्ये निवडणुकीवर खर्च होतो आपण सर्व शिक्षक आहात आपल्याला माहिती आहे की हे आमदार प्रत्येक निवडणुकीमध्ये एफिडेव्हिट करून दिलेला असताना प्रतिज्ञापत्र करून दिला असताना निवडणूक आयोगाचे सुद्धा नियम डावलोड त्यापेक्षा जास्त खर्च होतो त्यावेळेस त्या ऍफिडेव्हिट त्या प्रतिज्ञापत्राचं काय करायचं दादा या प्रतिज्ञापत्राची तुम्हाला नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका